रोहा तालुक्यातील नामांकित जय भवानी गोविंदा पथक हे यंदाच्या दहीहंडी महोत्सवासाठी पूर्ण जोशात सज्ज झाले असून, रोहामधील मुख्य दहीहंडीच्या उंच मानांकनाला गवसणी घालण्याच्या उद्देशाने मागील अनेक वर्षांपासून जय भवानी गोविंदा पथकाचे प्रशिक्षक राजेश बोरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडीचा सराव करत आले असून, मागील वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान यांच्या मार्फत रोहा शहरात आयोजित केलेल्या दहीहंडी स्पर्धेमध्ये या गोविंदा पथकाने ऐतिहासिक 8 थर लावून रोहेकरांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते. त्या आठवणींना उजाळा देत यावर्षी देखील या गोविंदा पथकाचा सराव मोठ्या जोशात सुरू आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी राकेश मोरे यांनी घेतलेल्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत यांच्या सरावातील रोमांच, पथकातील एकतेची ताकद आणि या वर्षीच्या दहीहंडी बाबतची त्यांची खास तयारी.
नमस्कार, TV 7 Marathi Maharashtra न्यूजमध्ये मी राकेश मोरे आपलं सहर्ष स्वागत करतो. श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावणामध्ये संपूर्ण सणांची रेलचेल असते. महाराष्ट्रीयन सण सर्व श्रावण महिन्यात साजरे केले जातात. आत्ता या श्रावण महिन्याचा सुरुवातीचा सण म्हणजे दहीहंडी उत्सव. हा दहीहंडी उत्सव म्हणजे तरुणांची ऊर्जा आणि एकोप्याचा संदेश देणारा हा सण आहे. या सणाची सुरुवात झालेली आहे. सर्व गोविंदा पथक आपल्या सरावामध्ये व्यस्त आहेत. सर्व गोविंदा पथक सज्ज झालेले आहेत. दहीहंडी अनेक वर्षापासून साजरी केली जाते. पूर्वी दहीहंडी उत्सव हा गावागावांमध्ये, खेडोपाड्यांमध्ये साजरा केला जायचा, परंतु आता या दहीहंडीला एक वेगळं वळण मिळालं आहे. या दहीहंडीला आता स्पर्धेचं वळण प्राप्त झालेलं आहे. स्पर्धा म्हटली की सराव हा आलाच आणि सराव ज्याचा काटेकोर तोच या स्पर्धेमध्ये पास होऊ शकतो. आज आपण रोहामधील नामांकित जय भवानी गोविंदा पथक यांच्या भवानी मातेच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आहोत. या ठिकाणी यांचा सराव चालू आहे. आपण मागे पाहू शकता, या गोविंदा पथकातील सर्व तरुण मंडळी सराव चालू आहे त्यांचा. मागील कित्येक वर्षांमध्ये रोहा तालुक्यामध्ये यांचं नाव आहे. मागील वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान यांच्या दहीहंडीचा मुख्य हंडीचा मान 8 थराची सलामी देऊन यांनी प्राप्त केलेला आहे. आज आपण पाहू शकता यांचे सराव चालू आहे.
आत्ताच आपण जय भवानी गोविंदा पथकाचा सराव पाहिला. आपल्यासोबत या गोविंदा पथकाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. एवढ्या वर्षाचा त्यांचा इतिहास, आजपर्यंत यांनी जो नाव कमवलेला आहे तो कशा प्रकारे कमवला. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. सर, काय नाव आपलं?
विठ्ठल गोरे, विठ्ठल पांडुरंग गोरे.
किती वर्ष झाले आपण हे गोविंदा पथक चालू केलंय?
गोविंदा 2005. 5.
काय उद्देश होता या सगळ्या मागचा, हे सर्व पोरं एकत्र करायची? आज तुमचं रोहा तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये नाव झालेलं आहे. मागच्या वर्षी तुम्ही 8 थराची सलामी देऊन तटकरे साहेबांच्या गोविंद हंडीवर नाव कोरलेलं आहे. काय सांगाल?
गोविंदा चालू केल्याचं कारण एकच आहे की सर्व मुलं एकत्र येवं, कामधंदा, कॉलेज वगैरे सर्व सांभाळून एकत्र येणं हा महत्त्वाचा होतं आणि नशा वगैरे.
आपल्यासोबत गोविंदा पथकातील काही सदस्य आहेत, आपण त्यांना विचारून घेऊयात. त्यांनी एवढ्या वर्षी या पथकामध्ये काम केलंय, त्यांनी सुद्धा मेहनत केलेली आहे. त्यांच्या मेहनतीला किती फळ मिळालेलं काय सांगतील पाहूयात. आपल्यासोबत या मंडळाचे सभासद आहेत. काय नाव साहेब आपलं?
निलेश रघुनाथ मोरे.
काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या मंडळासोबत काम करता?
गेली 20 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. एक छोटीशी सुरुवात म्हणून आम्ही फक्त गाव मर्यादित गोविंदाचा थर शिस्तबद्ध कसा लावावा याची एक छोटीशी सराव केला होता आणि पुढील 1-2 वर्षात योगायोगाने राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाने दहीहंडी अरेंज केली होती. तिथे आम्हाला पाचारण करण्यात आलं होतं. रोह्यात पहिल्यांदाच अशी दहीहंडी भव्य स्पर्धा अशी अरेंज करण्यात आली होती आणि आम्ही त्याच्यात प्रथम तिथे रेकॉर्ड केला मुख्य दहीहंडी फोडून आणि रोहेकरांच्या जनतेच्या आम्ही याच्यात सहभागी झालो.
रोहेकर जनतेच्या आपल्याकडून दरवर्षी काहीतरी नवीन करायला मिळेल, काहीतरी नवीन पाहायला मिळेल अशा अपेक्षा असतात. काय सांगाल, ह्या वर्षी तुमचा नवीन ट्रेंड काय आहे?
नवीन ट्रेंड आहे, पण ते आम्ही ते उघड करू इच्छित नाही आहे, कारण आमचं तसं ध्येय नाही आहे. जे काय आहे ते डायरेक्ट मैदानात दाखवायचं, बोलून हवा नाही करायची, बस एवढंच आहे.
बालगोपालांच्या सुरक्षेसाठी आपण काय योजना आखल्यात?
नक्कीच आम्ही सुरुवातीपासूनच झिरो इंजुरी हा ध्येय राबवतो. आम्ही सर्वात जो उंच मनोऱ्यावर जातो, चिमुकला किंवा दुसऱ्या थरावर जो जातो, त्यांना आधीच वॉर्निंग दिलेली असते. जर रिस्क असेल तर कोणाची जबरदस्ती नाही आहे, बिंदास खाली यायचं आणि पण आवाज देऊन यायचं, थर सोडून खाली यायचं नाही. तर हे आम्ही पूर्वीपासून पाळत आलेलो आहोत.
पण या मंडळामध्ये बालगोपाल किंवा दहीहंडीवर चढण्यासाठी अनेक वर्ष काम केलेलं आहे. तुम्हाला कधी भीती नाही वाटली वर चढायचं आहे? जमिनीवर उभं राहणं सोपं आहे, परंतु आपल्याला थरांच्या वरती उभं राहायचं आहे.
सुरुवातीला आम्हाला भीती वाटायची, म्हणजे जेव्हा आम्ही छोटे होतो, आमची म्हणजे जे हे आधीची पिढी आहे ती चढायची, आम्ही बघायचो खालून ते चढतात तेव्हा भीती वाटायची. पण जेव्हा आम्ही पण त्याच्यात सहभाग घेतला तेव्हा आमची म्हणजे हळूहळू भीती त्याच्यातून मेली. तर आम्ही आता डायरेक्ट बिंदास चढतो वर, असा काही भीतीचा काय वाटत नाही आम्हाला. आणि आमचा जे खाली हात धरायला असतात त्यांचा आमचा त्यांच्यावर 100% विश्वास असतो.
गाववाल्यांचा काय सपोर्ट आहे?
गाववाल्यांचा खूप सपोर्ट असतो. म्हणजे असा आमचा असं हे नाही की आमच्याच गावाचे असे हे लागायला पाहिजे. आमचं म्हणणं आहे की रोहा तालुक्यातले जेवढ्या जणांना लावता येईल तेवढे लावा, कारण त्याच्यात रोहातलंच नाव मोठं होणार आहे. असं नाही की आपल्या गावाचा, प्रत्येक गावाने लावलं तरी आम्हाला काही नाही. आणि गाववाल्यांचा पण खूप सपोर्ट असतो याच्यामध्ये.
सोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूयात. एक गावकरी म्हणून आज या गोविंदा पथकाचं नाव रायगड जिल्ह्यात झालेलं आहे, काय सांगाल? तुम्ही देखील अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे गोविंदा एक 5-6 थरापर्यंत असतात, परंतु मागच्या वर्षी रायगड जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड झाला या तुमच्या गोविंदा पथकाचा 8 थर लावून, काय सांगाल?
नक्कीच आपल्या गोविंदाचं नाव आपल्या रायगडमध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निघत असतो. कारण गोविंदा हा आपल्या सुरुवातच रोहा तालुक्यात हे रोड ग्रामस्थांनी आपल्या मंडळाने केलेली आहे. आणि मी जिथे जिथे जातो तिथं आपल्या आवर्जून आपल्या गोविंदाचं नाव निघत असतो. आपल्या प्रत्येक मुलावर आणि ह्या गोविंदाबद्दल एक वर्षभर त्याची आतुरतेने वाट बघत असतात सगळे. एक मनमिलन आणि सगळ्या गोविंदा आपल्या मुलांचा एवढा विश्वास आहे की कधी आपला हे प्रॅक्टिस चालू होतोय आणि आम्ही सगळे कधी, आणि प्रत्येक आपण कुठे रोह्यामध्ये गेलात की प्रत्येक इथं आपलीच चर्चा असते. पण असं नाही आहे की आपणच, प्रत्येकाने प्रॅक्टिस तेवढीच मेहनत करत असतो आणि प्रत्येकाने 8 थर काय 9 थर लावावेत अशी आमच्या सगळ्यांची, ग्रामस्थांची, आमच्या मंडळाची इच्छा आहे. सगळ्यांचंच नाव मोठं झालं पाहिजे. कोणी याच्यामध्ये असं कमी कोणीच लेखू नये काय, एवढीच इच्छा आहे. आणि सगळ्यांना आम्ही याने शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक ठिकाणी जिथं गोविंदा जिथं उत्सव असेल तिथं सहभाग घ्यावा आणि मनोरे मोठमोठे मनोरे रचावे, हीच ग्रामस्थांच्या वतीने माझी इच्छा आहे.
आपल्या गावातील मुलं गोविंदासाठी ज्या वेळेला जातात, तुमची एक गावकरी म्हणून काय भावना असते?
जय भवानी गोविंदा पथक रोठखुर्द हा प्रत्येक ह्याच्यात गेल्या 8 थराचे 2 वेळा विजय होऊन आला आणि ह्या वेळेला पण 9 थर लावून विजय होऊनच येईल.
या होत्या जय भवानी गोविंदा पथकातील अध्यक्ष आणि सभासदांच्या प्रतिक्रिया. यांना मी प्रश्न विचारला की यावेळी तुमचा नवीन ट्रेंड काय आहे, परंतु ही गोष्ट गुलदस्त्यात ठेवलेली आहे. आता आपण प्रत्यक्षात हंडीच्या ठिकाणी पाहूयात माठात काय आणि ताटात काय वाढलं जाणार. TV 7 Marathi Maharashtra Rakesh More, Roha.